तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज जर्नी ब्लॉग होणार आहे, खूप मस्त ब्लॉग आहे. आज ह्या ब्लॉगमध्ये युनिक हे असणार आहे की भिगवण जिंतीच्यामध्ये तो पूल आहे भीमा नदीवर रेल्वेचा, त्या ब्रिजवर आपण जाणार आहे आज. आणि खूप मी एक्साइट आहे, तुम्ही पण एक्साइट व्हा. खूप खूप म्हणजे म्हणजे मी तर खूप एक्साइट आहे आणि व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहिजे. आणि मित्रांनो, हे माझं अचानक ठरलं जायचा आणि हे बघा, मी सायकलीवर निघालो आहे आणि मी खूप एक्साइटेड जायला. इथून करपडीतनं जिंती पंधरा किलोमीटर आहे आणि रामवाडी. आणि मित्रांनो, जायचं पण आपलं अचानकच ठरलेलं आहे, कारण की माझं आहे ना, मी शाळेत गेलतो आज आणि आलो लवकरच निघालो शाळेतनं, दहा वाजता अकरा वाजता घरी आलो. सायकल पंक्चर होती आणि मग आल्या आल्या पंक्चर काढली, तोपर्यंत मोबाईल चार्जिंग झाला आणि लगेच निघालो मग. आणि अचानक ठरले, कारण की परत म्हणलं आता टाईम आहे तर चला जाऊन येऊ. आणि ना मी घरनं बारा वाजता निघालो, आता साडेबारा वाजल्यात. आता शंभरा जवळ जवळ आलेलो आहे, म्हणजे एक वाजेपर्यंत जातो शंभरापर्यंत. आता हे अंधारच होतो ह्या फोनमध्ये, कसला भंगार मोबाईल आहे काय माहिती. त्यात मित्रांनो वारं उलटं सुटलंय, आता दम लागला मला. मी असं जाणार होतो गाडीवर, पण म्हणलं आता जावं सायकलीवर, कारण की जवळ आहे काय तेव्हा बारा तेरा किलोमीटर आहे, तिच्या अलीकडं दोन तीन किलोमीटर आहे. ते थोडं काय घरी बसून तरी काय काम आहे. तर मित्रांनो, आता पाच मिनटं मी थांबलेलो आहे रोडच्या कडेला. आणि हे बघा, अजून आहे थोडं लांब, म्हणजे अजून खूप लांब आहे, अजून शंभर सुद्धा नाही आलं. तर असं काय आहे इथे बघा. आणि ना सायकलवरती खूप कंटाळा येतो आता, फक्त पाऊस येऊ नाही, कसं आभाळ आहे, पाऊस आला तर लय अवघड होईल. घरी जाऊस तर तरी पाऊस नाही आला पाहिजे. अजून जायचं आहे म्हणजे रामवाडीपासून ती एक दोन किलोमीटर अंतरावर आहे तो ब्रिज पुलावरती. आणि तो मी तुम्ही पण तो ट्रेनमधून जाताना तो ब्रिज बघतात. अजून एकही व्हिडिओ तिथे झाला नाही असं, म्हणजे ब्लॉग व्हिडिओ आहेत त्या पुलाचे, फक्त ब्लॉग नाही. चला निघूया आता.
तर आता निघूया, आता निघालेलो आहे. टेम्पो आता जवळच आहे, तीन किलोमीटर आहे. शंपुरा एक किलोमीटर आहे आणि बाबुळगाव तीन किलोमीटर, म्हणजे शंपुरा फक्त दोन किलोमीटरच आहे. एकदा तिथपर्यंत गेला का नाही शंपुऱ्यापर्यंत टावर तर दिसतोय, मग आलंच बाबुळगाव पण. फायनली मित्रांनो शंपुरीच्या पुढं आलेलो आहे आपण आता. फायनली मित्रांनो नदी आपल्याला दिसायला लागली. हे बघा नदी इकडे. मित्रांनो बाबुळगावच्या पुढं आलोय आणि इथून ब्रिज दिसतोय बघा आता. बघा तो इथे ब्रिज आहे आणि इकडे नदी वगैरे, तिथे ब्रिज आहे बघा. आताच एक गाडी गेली, ते जायचं आहे. आणि माझ्या सायकलची हवा बघा काय झालंय, चपटे झाली पर. आता मला काय कळणार नाही. शिवपुरा तर बाबुळगावमध्ये पण एक पण नाही जास्त दुकान, आता काही कळणार नसेल मला तर काय करावं. तिथं रामवाडी तिथे बघा पुढे. आता इकडून जावं तर डायरेक्ट स्टेशनला आपलं ह्याला जातोय रोड, तर चला इकडूनच जाऊ. आणि आता रामवाडीमध्ये सायकल दुकान बघू, नाही तर इथं बाबुळगावमध्ये जरा चौकशी करायला लागेल. तर चला इथून जाऊ आता. अरे लय अपघात होणार आहे माझी जाताना आता. उगाच आलो वाटतंय, असं वाटतंय हात करून आलेलं परवडलं असतं. हात करूनच यायला पाहिजे होतं मित्रांनो. आता मला असं वाटतंय इथून काय फक्त इथूनच मला चालत जावं लागतं तिथपर्यंत. आणि हा माझा दुसरा एक्सपेरिमेंट आहे, फक्त दोनदा आलो, दोनदा हात करून चालवत आहे. पहिलीच बार सायकली आलो आणि सायकलीने असं म्हणजे धोका दिला आहे मला, तर असं वाटतंय आता सायकल ठेवून जावी. तर रोड तर असा खराब आहे बाबा, इथं जवळच आहे म्हणा ही. आता काय एवढा त्रास होतो फक्त इथून ठे ह्याच्यापर्यंत चालत जायचं. आणि गाड्या एक गाडी शिपुरा बाबुळगावपर्यंत असं करत करत यावं लागतं. चांगलं आहे ना सायकल, सगळीच हवा गेला होता. हे बघा नदी, आता बहुतेक मला माघारी पण जाऊ शक जाऊ शकतं. इथं बघा बघा इथंच आहे ही ब्रिज, पण त्यासाठी कारण की इथं पुढं नदीचं पाणी दिसतंय मला आलं. बघूया, मी आलतो त्यावेळेस उन्हाळा होता, त्यावेळेस काही एवढं पाणी नव्हतं. दोनदा आलो होतो पण उन्हाळ्यात आलो दोनदा. आता मला हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप हे आहे आता. हे बघा नदी आता खूप जवळ आहे. आपण इथे उन्हाळ्यात आलतो आणि पुढं मित्रांनो पाणी दिसतंय मला तिथे. आता आहे का नाही रोड काय लय आणि इथून आहे रिक्स आहे नदीच्या कडाने, पुढं खडका असं काय सांगता येत नाही. आणि पावसाळ्यात दिवस आहेत, तर मग जरा आहे ना जपूनच जायला लागेल ना. काय बघा फुल पाणी आलंय.
इथे तर मला गायांची ह्यांची हो हो गाळ लागलाय. मित्रांनो, मी आता रोड शोधतोय. सायकल बघ तिथे लावली तर इथं खड्ड्यात त्या, तर रोडलाच लावून आले आता म्हणलं. तर इथून पण रोड नाही, तो आलाय तो काय ब्रिज. तर चला उशीर होतोय मित्रांनो, घेऊया सायकलून जाऊया. फायनली मित्रांनो आलेलो आहे आता. सायकल तिथे लावली रामवाडीत. ट्रॅक आणि ट्रॅक आता चला चाललेलो आहे. आणि आता गाडी आलेली कोणती तरी, तर ती गाडी गेली आता, कोणती होती नाव नाही वाचता आलं. पण सायकल आहे ना मी एका ठिकाणी लावलेली, पण आहे ना तर आता तिथे त्या गेट त्या कॅबिनमध्ये लावून आलो मी सायकल. काय झालं तर लय अवघड होईल. जाईन ट्रेन जाईन. ट्रॅक अजून एक किलोमीटर आहे चालायचं आहे मला. आणि अजून एक गाडी येईल बहुतेक, तिकडे सिग्नल आहे, तो सिग्नल जाऊतोय की हिरवा सिग्नल आहे. अजून एक गाडी यायची वाटतंय. माझे शंभर रुपये पडले मित्रांनो यातनी, कारण की मी ब्लॉग करताना ना खिशातनं मोबाईल काढायचो ना, त्याने झालं तसं, खिशातनं मोबाईल काढताना शंभर रुपये पडले आता. कारण की यायला आपल्याला एक तास तरी लागेल ब्रिजवर. आणि ना मी रोळा मोबाईल ठेवणार आहे मध्ये असा इथं असा नाही का ठेवत, असा वरून रेल्वे जाते, तसं एक्सपेरिमेंट करणार आहे, पण भीती वाटते मोबाईल ठेवायला खाली, बघूया. तर आता आलेलो आहे जवळजवळ, आता थोडं जवळ इथे जायचं फक्त, इथं टनर झाला की झालं. आणि इकडे बघ कडीचं काहीतरी काम चालू आहे. आणि पाणी बघू शकता तसं किती तुम्ही, लय पाणी मित्रांनो. दोन गाड्या गेल्या, ते पण एक्सप्रेस.
तर आत्ता येणारी बहुतेक इकडे ना जाणारीला हिरवा सिग्नल बघितला होता मी तिथं, पण तिकडे होतो तो तो तिकडे फार लांब होतो तिकडं त्या झुडपात. आणि इकडून इथपर्यंत आलतो, हा इथपर्यंत आलतो बघा. तो का ते गुर्राकी तिकडे येतं आणि तिथं आलतो आपण. ब्लर होतंय का, तिथं आलतो, तिथं गुर्राकी म्हणजे. आणि तसं पण पुढे येता नसतं आलं बघा ना, पण ते गुर्राकी कसं काय गेली हेच कळना मला. पाणी तिथं आले भीमा नदी. हे बघा बदकं वगैरे आहेत, लाटा होत्या तयार. चला आलेली, पण हा मला तर बँक नाही नाही आणि बँक नाईनच एक्सप्रेस गाड्यांना लावलाय. तर फायनली गाडी गेली, पण ती गाडी बहुतेक बँक नाईन लावला होता तिला, पण त्यात कोणीच नव्हतं. ते डब्बा कुठंतरी चालवलं फक्त. त्या ब्रिजवर जाऊया आता बघा, तिथे ब्रिज आहे. आणि गेल्या बारची मी मित्रांनो तिथून आलतो म्हणजे असंच, पण आता पाणी. आणि तिकडं पण खाली मी गेलतो, तिकडे खाली सुद्धा, पण नाही ना आता खूप पाणी, आता नाही जात शकत. चलो आता एवढा पण नाही. मित्रांनो एक बघा ना, सगळीकडून पाणी त्याला, त्या मंदिराला पण तिथं पाणीच नाही. कसं बांधलं बघा ना ते मंदिर, किती फार इकडे पाणी आले पण तिथं पाणीच नाही. कसं काय आलं. जसं की बघू शकता आता ही आहे आपली भीमा नदी. हे बघा तिकडे न्हावाला आहे, हात करूया त्याला, पण ते बघा ना इकडं. आणि तिकडे मग काय कारखाना आहे, खूप लांब आहे, कॅमेऱ्यात नाही कॅप्चर होत. आणि तिकडे थोडे थोडं तिकडे जिंती सरळ, आणि इकडे मग काय कारखाना, आणि इकडे थोडंसं जिंती रेल्वे स्टेशन. आणि मग इथे आपला आता ब्रिज. तिथे एक असं त्यांची ते पुलाचं कोणतरी नाही का तिथं असते बघा दोन तीन लोक, त्यांच्याकडे पाणी आहे का बघतो प्यायला, पण आहे ते का नाही काय माहिती. मी आलतो तेव्हा तिथं काय तरी काम चालू होतं खाली, पण आता पाणी आले आले बंद. इथे भीमा नाव लिहिलं आहे मित्रांनो, हे बघा मी आलो.
आता आणि फायनली आता ब्रिजवरती आलो. सांग, हा बघा तो ब्रिज पार त्या कडेपर्यंत येईल, खूप लांब आहे. हो हो, कसला मोसम सीन आहे यार इथून. खोली बघा किती खूप खोल आहे. आणि तिकडे माणसं दिसतात मला एकदम. हो यार, मधून जाताना बघता जातानी. आणि आता तुम्हाला मी असं म्हणजे सगळा एन्जॉय दाखवतोय ब्रिजवरचा. आणि खूप मजा येते तशी ब्रिजवरती. हवा वगैरे खूप गार सुटली, पण भीती वाटते ब्रिजवरती मला. खाली बघितलं यार. हे बघा मित्रांनो किती खोल आहे. तरी उन्हाळ्यात आहे त्यामुळं, नाही तर पावसाळ्यात बघा लय खोल असते. आणि पाणी ना मित्रांनो वाहतंय हे बघा. आणि मित्रांनो एक मालगाडी दिसती मला आलेली तिकडे पर लांबून आहे, तिकडून आली एक गाडी त्या ट्रॅकवरनं जाणार आहे. त्यामुळे ह्या ट्रॅकवरनं पलीकडच्या ट्रॅकला जायचं म्हणजे आता इकडूनच जायला लागतं, तिथून काही रोड नाही मग. आणि फायनली गाडी आलेली आहे इकडून. आता इकडे लांब खूप ब्रिज हा फक्त भीतीच वाटते मला तर. अरे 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 अरे, खूप भीती वाटते मित्रांनो इथे ब्रिजवरती. आणि इथं हवा खूप सुटलेली मित्रांनो. हम्म बा सारखी सारखी मित्रांनो गाड्या येत नाहीत. आता कधी येते काय माहित, गाडी आल्याशिवाय मोड नाही अजून. आता इथं बसतो मी तिथं पुढे जाऊन त्या ह्याच्यात. आणि असं काही खूप एकच नंबर आहे. पण आहे ना आता अशी म्हणजे तर मित्रांनो खूप हवा हवा सुटली मित्रांनो. ते जरा जास्त हवा लागते खाली बघितलं.
हवा तो ब्रिज तुम्ही तो ट्रेनमधून जाऊन ब जाताना बघता. आणि मालगाडी गेलेली आता. वाजले, टाईम झाला आता अडीच वाजल्यात. तर मित्रांनो, फायनली निघालेलो आहे घरी मी. आता तर आता वेळ झाली म्हणजे आता मी फोन ठेवणार आहे त्या गाडीच्या खाली इथं रोळा रोळापाशी इथे मध्ये. तर ते जाऊस तर येईलच एखादी गाडी, तर त्या गाडीखाली मी मोबाईल ठेवणार आहे. तर त्याचा रिझल्ट पाहण्यासाठी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जावं लागेल. तर बघूया, अजून व्हिडिओ काढायचा आहे, तुम्हाला सांगतो व्हिडिओ काढल्यानंतर. आणि मस्त बघा मित्रांनो, कुठून येतात पाण्यातनं. तर मित्रांनो, वेळ झाली आता ब्लॉग एंड या ठिकाणी एंड करायचे. तर व्हिडिओ कसा आवड, व्हिडिओ मला कोणता पार्ट आवडला कमेंट करून नक्की सांगा. एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत I love and take care.